नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण RTE प्रवेश प्रक्रियेविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो, मोफत प्रवेशासाठी आजपासून सुरुवात झालेली आहे ऑनलाईन प्रक्रिया आणि RTE जो काही प्रवेश आहे तो आता जुन्या नियमानुसारच राहणार आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण पाहूया. राज्य शासनाने बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क कायद्यात RTE केलेल्या उच्च न्यायालयाने स्थगिती दिल्यामुळे जुन्या नियमानुसारच पहिली प्रवेशासाठी ही प्रक्रिया आजपासून दिनांक 17 सुरू होत आहे. तर मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यात 2555 विद्यार्थी प्रवेशासाठी पात्र असून राज्यातील 1,26,000 जागांसाठी ही प्रक्रिया होईल. यापूर्वी नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांनाही पुन्हा नोंदणी करावी लागणार आहे. तर यामध्ये मित्रांनो, शिक्षण विभागाने RTEत केलेल्या बदलास मुंबई उच्च न्यायालयाने राज्य शासनाच्या 9 फेब्रुवारी 2024च्या अधिसूचनेला अंतरिम स्थगिती दिली. त्यानंतर शिक्षण विभागाकडून RTEची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू होत आहे. नव्या शैक्षणिक वर्षात राज्यातील 9138 खाजगी शाळांमधील 1,02,434 जागांवर प्रवेश प्रक्रिया होत आहे. तर कशी आहे मित्रांनो एक आणि प्रवेशासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत याविषयी तुम्ही थोडीशी माहिती पाहू शकता की लागणारी जी काही कागदपत्रे आहेत ते जन्म प्रमाणपत्र, निवासी पुरावा, आधार कार्ड, सामाजिक वंचितांसाठी जातीचा दाखला, आर्थिक दुर्बलांसाठी 1 लाखापेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला. तर मित्रांनो, याच्यामध्ये दुर्बल घटकावरचा जे काय आहे तो अन्याय याच्याविषयी थोडीशी माहिती पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, काही दिवसापूर्वी शालेय शिक्षण विभागाने खाजगी संस्था चालकाचे उखळ पांढरे करणारे वादग्रस्त राजपत्र आणि त्याची अधिसूचना काढली होती. त्यामुळे राज्यातील शेकडो खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांना RTE प्रवेशापासून दूर केले जाणार होते. परिणामी वंचित दुर्बल घटक RTEपासून वंचित राहणार असल्याचे त्याला राज्यभरातून विरोध झालेला होता. तर मित्रांनो, मोफत प्रवेशासाठी आजपासून ऑनलाईन प्रक्रिया सुरू झालेली आहे मित्रांनो, RTE प्रवेश प्रक्रिया 2024-25 या वर्षासाठी आणि 9138 शाळा आहेत आणि 1,26,000 रिक्त जागा, दरवर्षीचे लाभार्थी 80,000 आहेत. तर मित्रांनो, RTE प्रवेश प्रक्रियेविषयी एक महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.